तर नमस्कार मित्रांनो, मी Prem Karale, स्वागत आहे तुमचं Prem Karale vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर आजपासून आपण जी सिरीज चालू करत आहोत कर्जत भटकंतीची, ती इंस्टाग्रामवर अपलोड होईल, ती तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि आजचा आपला ब्लॉग चालू होत आहे आमच्या गावाच्या गावदेवाच्या मंदिरापासून, कारण आज आहे रविवार, देवाचा वार असतो, म्हणून बोललो इथेशीच ब्लॉग स्टार्ट करू. मंदिराचा परिसर बघू शकता, एकदम निसर्गरम्य आहे. तर चला आता पहिले तर आपल्याला जायचे क्लासमध्ये, क्लास सुटल्यावर तिकडे जाऊ. चलो. तर आता मी आलो मंदिरापासून बाहेर. ही आपली गाडी आहे. तर स्टार्टर मारून डायरेक्ट जाऊ कर्जतला. कर्जत नेरळ हायवेने मी निघालो गौरकामतच्या दिशेने. वाटेत मला हे काका दिसले, ते मला म्हणाले, माझ्या मागे थांब, मी तुला गौरकामत या ठिकाणी सोडतो. तर गाईज, मी आता आलो आहे भीमगडच्या पायथ्याशी, म्हणजेच बेस विलेज आपला गौरकामत इथे. आणि मागे माझे दोन मित्र आहेत, त्यांच्यासोबत आता आपण वरती जाणार आहोत. हे आपले दोन मित्र राज आणि राज, आणि हा आपला आजच्या ट्रेकिंगचं ठिकाण भिवगड. ट्रेकिंगचा प्रवास सुरू झाला. वर जाता जाता शेवटी दाप लागलीच. काही अभ्यासकांच्या मते हा किल्ला सातवाहन काळात बांधला गेला असावा. थोड्याच वेळात आम्ही येऊन पोचलो या पाटीपर्यंत, जिथे हा पाण्याचा टाका आहे. आणि समोर दिसत होता हा पायऱ्यांवाला पॅच, जो की खूप खडतर आहे. तिथून चढताना माझी तर हालत खराब झालती. त्या ठिकाणाहून आपण ट्रेकिंग चालू केली आणि आत्ता येऊन पोचलो आपण इथे. थंडगार हवासुद्धा सुटलेली. शेवटी येऊन पोचलो तो आम्ही बाले किल्ल्यावर, जिथे आपल्याला हे दोन भगवे झेंडे फडकताना दिसतात आणि एक पाण्याचा टाका दिसतो. थोडं पुढे गेलो तर हा बोर्ड दिसला. गडावर आपल्याला हा वाड्याचा जोता बघायला मिळतो, जो की बघण्यासारखा आहे. बाले किल्ल्यावर येऊन मी पहिले पाणी पिलं. थोडा वेळ विश्रांती करून मग आम्ही सुरू केला परतीचा प्रवास. तर आजची माहिती तुम्हाला आवडली असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.